जालना रस्त्यावरील Chhatrapati Sambhajinagar नावाला काळं फासण्यात आलंय. एमआयएमच्या कार्यकर्त्याने कार्यकर्त्यांची ही मुजोरी, तर इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. मालेगावात हिंदुत्ववादी संघटना आता आक्रमक झालेली पाहायला मिळते. इम्तियाज जलील यांनी काही दिवसांपूर्वी संविधान रॅली काढली होती आणि या या रॅली दरम्यान Chhatrapati Sambhajinagar या नावाचे जिथे जिथे फलक दिसलेले आहेत तिथे तिथे काळं फासण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. तर याच दरम्यान आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते. इम्तियाज जलील यांच्या विरोधात आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते.
त्याच्या कार्यकर्त्यांनी तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांना, तिथल्या प्रशासनाला कुठेतरी धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. या इम्तियाज जलीलने केलेल्या कृत्याचा आम्ही सर्व सकल हिंदू समाज म्हणून जाहीर निषेध करतो आणि संविधानिक पद्धतीने आज छावणी पोलीस स्टेशन या ठिकाणी इम्तियाज जलील विरोधात एक तक्रारी अर्ज देतो आणि त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी करतो.